आज सिराज फूटवेअर कुंभेफळ येथे स्कोडा ऑटो एम्प्लॉईज यूनियनचे नवनिर्वाचित अध्यक्ष प्रकाश तायडे आणि त्यांच्या संपूर्ण संचालक मंडळाचा सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला. या प्रसंगी उपाध्यक्ष बंडू कचकुरे, उपाध्यक्ष आर. आर. ताठे, सचिव दिनेश शेळके, सदस्य दत्तू काळे आणि पवन कावले यांचा देखील विशेष गौरव करण्यात आला. सिराज फुटवेअरचे अन्सार पठाण यांच्या हस्ते हा सत्कार अत्यंत सन्मानाने पार पडला. यावेळी चेअरमन जितेंद्र सालुंखे, अनीसभाई शेख, इद्रिसभाई शेख, गणेश रत्नपारखी, निसार पठाण यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. सर्व नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचे मनःपूर्वक अभिनंदन करण्यात आले आणि त्यांच्या पुढील कार्यकाळासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. संघटनेच्या बळकटीसाठी आणि कामगारांच्या हक्कांसाठी हे नवे नेतृत्व निश्चितच सकारात्मक आणि प्रभावी भूमिका बजावेल, अशी आशा यावेळी व्यक्त करण्यात आली.